ते मला हा
काय गोखुडाईत राज्य कोण करत
गोकुळात कोण राज्य करत असताना पावडावाला.
मला माहिती आहे
हा काय पुरी माहिती विचारे
ही मुलगी हुशार आहे काय किती नाटी आहे म्हणून हा.
भाऊ नाकी नाही नाकी बडी गोडी पुढे जायली हा हा
सांग बरं बेटा गोखुळीत राज्य कोण करत
भाजीवाला
आया
या आताच्या मुलींना काय माहिती म्हातारी तू जुनी म्हातारी आहे तुला शाही शास्त्र अठरा पुराण नक्कीच माहिती आहे सांग बरं गोखुळीत राज्य कोण करत अरे आणि तो गावठीवाला दारूवाला कसं राज्य करतो
काय माहिती मग मग. गावठी दारूवाला दिनभर दारू पार संध्याकाळी घर ना तेव्हा तेव्हा चार ते हे बा, चार पाच गुंठा पाणी टाकी चार पाच गुंठा पाणी टाकी देणार का बरी जत्राला फिट करत दहा रुपये ग्लास दहा रुपये ग्लास दहा रुपये ग्लास जत्रा फिट होईनी तेव्हाच मारामारी बस तेव्हाच कोपा कापी बस तेव्हाच खूप झाड कापतरी बी होतात तेव्हाच कापा कापी
फटाफट येणं बळ असते असं मोबाईल सारखं नाही चाला हा. हो हो. शबास अरे वा. हा. श्याम मायला ते सगळं एकच झालं ना तो गावठी दारूवाला नाही गोकुळाईत राज्य करणारा तो राजा नंद गवळी
हे तर मला माहित होतं
मग सांगितलं का नाही बरं त्याला मुलं किती आता बरोबर बोलली राजा नंद गवळ्याला मुलं दोन मग त्यांचे नाव सांगून दाखव
येत नव्हतं ना दोन दोन. माहित आहे ना एकाचं नाव कादर खान दुसऱ्याचं नाव अमजित खान
तुझ्या मायला तुझ्या कादर खान आणि अमजद खान नाही थोरला बळी आणि लहान मी तो श्रीकृष्ण परमात्मा
देखो बरी श्रीकृष्ण परमात्मा या पोरी माझा भोगाला मा तू भाकरीसना तगारी मा मी कांदाना फोतरा मा हा भाऊ लिंबू ना रसा मा उसमे कालाव कालाव करना दोन बकरी काला मोड ना मजबूत खाईली ना
साला बंदच म्हणत नाही तू आता एक काम करा सगळ्या मुली रांगा धरा मी माझी ओळख सांगतो
उठा रे भाऊ तुमला तुमला रांडा धरा नाही कालबडा रे भाऊ
रांग लाईन आणि शिस्त
हा धरा लाईन धरा बरी ओ बरी तुम्ही वाकडी गेला बा
काय झालं आवाज चाळे माझे वाकडी नाही आहे तुझ्या वाकडी आहे मास्तरला सांगून असं ठोकून टाकून सरळ करायचं सांग.
हा हा. मैंने पहिले भाई वाकडी तो ठोकी टाकी सीधी करा तरी बोलाई हो.
धरली आता सगळ्या मुली खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या
पोरीनो खांद्यावर पदर डोक्यावरती घ्या गिरा मरी घ्या हो बोधा बाकी ना अहो.
ए म्हातारी मुलींनी पदर घेतला आणि तू का घेत नाही तू पण घे अगं पदर घ्या
चालेल पोलकाला हात लावू नको स्त्री पोलका येते मी पदरले वाली तू म्हणा सासरा बिसरा का म्हणा दे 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 मी म्हणा जन्म देता नवरा नाही केले ते अरे तुला बी ऐकली नवरा.
नवरा कुठं जन्म देतो का अगे जन्म देणारे हे आई वडील असतात आणि नवरा म्हणजे कोण और नहीं कुछ.